देवा देवा देवा, कशा घरामध्ये मला पाळलास रे. माझ्या जीवनाचं सगळं सत्यानाश झालं, सगळं सत्यानाश. तरी माझ्या आईला सांगत होती की अशा फेकल्या घरामध्ये मला नको देऊ, पण माझी आई माझं अजिबात ऐकत नव्हती. आणि या या अशा बुढ्या घोड्याच्या पदराला कशी बांधून दिली रे देवा, सांग ना रे. हा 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 मस्त. हा सांगत होता की मी मस्त मोठा शाहीर आहे म्हणून. हा असा हरकंड्या शाहीर साधा पोवाडा मनाला लावला तर सूर पुरत नाही. म्हणतो कसा, माझा मोठा तमाशाचा फड आहे, मी शाहीर, ही लावणीवाली, चांगली जोडी जमेल. जेमतेम जेमतेम 2-3 कार्यक्रम झाले आणि फड बंदच पडला. आता तुम्हीच सांगा, एवढी मोठी कलाकार जर मी घरीच राहील तर माझं काय होईल देवा? सांग. थांब ना रे, चांगल्याने रडूही नाही ते छान. तुम्हाला सांगते, असे चांगले चांगले नवरदेव आहेत मला बघायसाठी, पण ती ती माझी माय कुक न काक नव्हती करत. आणि याच्या भुलतापाला कधी बडी पडली असेल. बघा ना बघा, ज्यावेळेस हा बुढा घोडा ज्यावेळेस मला बघायला आला, बघा ना कसा शान मारून येतो. असा केसांना काळा कलर, त्याच्यावर लागला बुड्याचा असा मस्त फेटा, त्याच्यावर लागला या बुड्याचा असा खाकीवर्दी कोट, चा लागला या बुड्याच्या अशा काकडी मिशा. याचा तो रुबाब पाहून माझी माय काहीच बोलली नाही. आणि हा हा बुडा अशा पुड्याच्या पुड्या खोलत होता. अरे उचल रे देवा मला, नाहीतर या बुड्याला तरी घेऊन जा. थांब म्हणतो ना, शान कुठचा सत्यानाश.
काल बोंबलतेस वा, काल बोंबलतेस. जिता मी मेलो नाही, माझ्या मेल्यावर बोंबलजो.
बोंबलीन चांगली, बोंबलीन चांगली, अशी नाचू नाचू बोंबलीन.
हा
होता बरे ना आणि गेला गिर्यानं म्हणून
जीवनातली पहिली फेकली बायको पाहिलं बे, जो नवरा मेल्यावर नाचू नाचू बोंबलीन म्हणते. आणि तुला कोणी सांगितलं मी बिमारीनं मरणार आहे म्हणून?
मराल एक दिवस.
तू तर माझ्या मरणाची वाटत पाहतस हो, त्यासाठी त्या वडाच्या झाडाला सूत बांधावलं जातेस.
कशासाठी?
संपूर्ण बायका यासाठी जातात की सात जन्मी हाच नवरा मिळावा म्हणून. पण जीवनातली पहिली फेकली बायको आहेस तू. 7 दिवसात हा नवरा मरावा ना 8व्या दिवशी दुसरा भेटावा म्हणून जाते.
ओय, अशा विचाराच्या बायका तुमच्या खानदानीत असतील, आमच्या नाही. मी बाई संतीन ना माझ्या मागे 2-3.
मोठी अबे मी नाही त्यातली ना खिल्ली लाव्यातली. आणि खबरदार नाही ना, खबरदार माझ्या खानदानीचं नाव घेतलीस तर.
आहा, झोमली मिरची खानदानीचं नाव घेता.
हे बायको हो का कोण बे हे?
अरे हा नवरा हो का कोण?
नाही तर त्या मोठी धडा असत दिसतच आहे मले.
काऊन आहेच मी सुंदर. अच्छा, का कमी आहे माझ्यात?
तुझ्या तुझ्या अख्ख्या खानदानीत कमी आहे.
माझ्या खानदानीत काय कमी आहे माझ्या खानदानीत?
हो. जाऊ द्या, झोप लागते मला.
ओय, रात्रभर काय जागणी करायला गेला का? काय कमी आहे माझ्या खानदानीत?
पाय नाही नाही, माझं तोंड खोलायला लावू नकोस तू.
तुम्ही तुमचं तोंड खोला आणि एवढ्या लोकांच्या समोर सांगा काय कमी आहे माझ्या खानदानीत.
तर सांगतो ना, घाबरतो का कोणाच्या बापाला मी? या रे बापू या, आमच्या घरी नवरा बायकोचा झगडा सुरू आहे.
ऐकत आहेत, ऐकत आहेत, सारे लोक असे कान देव देव ऐकत आहेत.
हो आठवते का? अबे तर भडव्या दुसऱ्याच्या घराजवळ जाऊन वाजव ना अबे पोक पोक. का माझीच बायको दिसतं भडव्या तुला फोक फोक वाजवा आले?
गप्प बसा, माझा गिरायक आहे तो, म्हणजे मी त्याची गिरायक आहे असं म्हणायचं.
माहित आहे, माहित आहे कोण कोणाच्या गिरायक आहे. तर तुझ्याशी लग्न केलो नाही, पूर्ण सासूरवाडीच माझ्या घराजवळ आली. चला पोक पोकवाला पोक पोक वाजवून जाते, सायकलवाला टिलिंग मारून जाते, गाडीवाला हार्न मारून जाते. माझ्या घराला चांगला सार्वजनिक मंदिर बनवलीस, जो येते तो घंटा हलवून जाते.
ते बाजूला राहू द्या, माझ्या खानदानीत काय कमी आहे ते सांगा आधी.
तर सांगतो ना, आठवते का? जोड्याने उतळीन भडव्या पुन्हा माझ्या घराजवळ मला वाजवलं असतं. का मंडई भरली आहे का बे आमच्या घरी?
सांगा.
सांगतो, या रे बापू या, आमच्या घराजवळ नवरा बायकोचा झगडा सुरू आहे या.
ऐकत आहेत सांगा.
हो आठवते का तुला तुझ्यासोबत 4 दिवसाचा तुझ्या सासूरवाडीला?
नाही आठवत.
कसा आठवल व, कसा आठवल? हिच्यासोबत 4 दिवसाचा हिच्या माहेराला गेलो. जाताना थोडी संध्याकाळ झाली, आमची सासूबाई नाही जेवत जी झोपतो बापा म्हणालो, तर आमची सासू उठता जावई जेव्हा जावई उठता जावई. मला वाटलं मटण भात असेल बाबा. ताटावर जाऊ बसतो तो चू तो एवढा पाटल चम्मचभर दिला तर ताटभर झाला. पुन्हा सकाळी बेसनाच्या डुबुकवड्या, पुन्हा संध्याकाळी बेसनाची पाटोळी, पुन्हा सकाळ झाली तो वाढला बेसन, पुन्हा संध्याकाळ झाली तर बेसनाचे लाडू. असा पोट खलारला माझा. 4 दिवसापैकी 2 दिवस तर संडासातच मुक्काम झाला माझा.
काय नाही झालं, होते कधी कधी कमी जास्त, त्यात एवढा चिडावं लागते का?
कमी जास्त पूर्ण माझी तब्येत हलावली ना, कमी जास्त मोठी सांगते तर नच्च्या बहीण तुझ्या मायला तर गावामध्ये
माझ्या मायला गावामध्ये काय काही गरज नाही झोपाची.
नाही झोपतो बोंब.
माझ्या मायला गावामध्ये काय?
तुझ्या मायला तर गावामध्ये महाप्रसाद म्हणतेत ना.
खबरदार खबरदार माझ्या मायला महाप्रसाद म्हणाल्या तर.
झोपली रे. अबे अख्ख्या गावात माझ्या सासूला महाप्रसाद या नावानं ओळखते. कोणाच्या घरी कोणतीही वस्तू कमी पडू दे, अबे जा महाप्रसादच्या घरी म्हणतात. थोडासा तुमच्या गावच्या हॉटेलकर बसला होतो, एक माणूस आला, भाऊ म्हणते गाईच्या दूध कोणाच्या घरी भेटल? अबे जा म्हणते महाप्रसादच्या घरी. तुझ्या मायाच्या घरी तर एक काही गाणं आहे कोणचं. दुसरा माणूस आला, भाऊ म्हणते शहद कोणाच्या घरी भेटल? अबे जा म्हणते महाप्रसादच्या घरी. कोटच्या मोहतेला झाडाला जाते हो तुझी मा. हा तिसरा माणूस आला, भाऊ म्हणते बंगला पान कोणाच्या घरी भेटतील? अबे जा म्हणते महाप्रसादच्या घरी. कोटच्या पानाच्या याला लावल्या हो तुझ्या मायानं.
आजी या नात्याने म्हणत असतील.
हा, मोठी आजीनं तुफान नातू आहे तिच्या साऱ्या गावभर. मोठी सांगते त्यांच्या बहीण तो तुझा बाप.
खबरदार हा, खबरदार, कारण साधा सुद्धा माणूस आहे माझा बाप.
तोच म्हणतो साधा सुद्धा माणूस आहे जी, हिचा बाप माझा सासरा. साधा त्याला इतिहास भूगोल येत नाही, नाही गणिताची रीत सोडवला कोण?
देवा सांगणार काय करू या नवऱ्याचा मी?
तेव्हा सांगणार काय करू या बायकोचा मी?
त्याला काय विचारता, मी सांगते ना, अशी आरती वाडा माझी.
तुझी तुझ्या मायाची ववाळा आले पाहिजे. च्या बहीण खाता खोललं आणि घरच्या बँकेचा ना विड्रॉल भरलं दुसऱ्या बँकेचं. तरी तरी माझ्या सासूकडे पाहून मला डाऊट येतच होता, त्या पपईच्या झाडाला कोवळा लागलाच कसा बरं. लाच्या बहीण तुला येतं का
मला काय गावामध्ये?
नाही? झोप बोंबलशी झोपतो.
नाही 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 बोंबलणार. मला काय गावामध्ये सांगा. तुमची खिकी खिकी बंद करा.
तुला इथं गावामध्ये डुडुम लैला म्हणतात ना. अबे हे फेमस आहे आपल्या गावात, अख्खा गाव इले डुडुम लैला नावानं ओळखते. पूर्ण जवान पोराच्या सायकलीवर मागे लिहिलाय डुडुम लैला. नाच्या बहीण ते तुझी बहीण एकुलती एक साडी आहे रे माझी, पण पुऱ्या गावभर नमुना आहे. एवढी तेरशी पाहते इकडं ना चालते इकडे. अबे हॉटेलमध्ये जाते भजाकडे पाहते तर हॉटेलवाला जिलेबी देते. एवढी तेरशी. हा
भाऊ भाऊ
त्याला टिकल्या पाखरू म्हणतात ना.
झालं सांगून का अजून काही बाकी आहे?
हो. नाही झोपतो आता.
आता कशी झोप लागल नाही, स्वतःच काही सांगूच नका ना तुम्ही. ते म्हणतात ना, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. तुमची ती बहीण, तिला कधी विचारले नाही ना तीन तीन नवऱ्याची आवश्यकता कशासाठी पडली म्हणून?
आता तिला आवडते तर मी का करू?
हो, मोठी ऐश्वर्या रायच होती ती.
माग अभिषेक भेटला तरी सलमान जुरू जुरू मरते.
आणि तो तुमचा बाप, <laughs> त्याने सुद्धा दोन दोन लग्न केले म्हणतात.
हा पॉवरफुल आहे मा बाप.
असेलच ना, म्हणून तुमच्यात जो पावर कमी आहे.